छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती स्वराज्याची रयत आणि मावळे आपला जीव ओवाळून टाकायची. पण राजांना जीव लावणारी फक्त माणसंच नव्हती बरं, तर शिवरायांचा सर्वात आवडता घोडा विश्वास होता. आणि आज आपण विश्वास आणि छत्रपती शिवराय यांच्या जीवनात एक अद्भुत प्रसंग पाहणार आहोत. हा प्रसंग ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल, त्यासाठी व्हिडिओ हा नक्की ऐका शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, एके दिवशी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळ शंभूराजे ही दोघेही गडावरती फेरफटका मारत होते आणि त्या ठिकाणी मोहम्मद सईज तेथे आला. मोहम्मद म्हणजे राजांचा अश्वशाळेचा प्रमुख. राजांनी विचारलं, मोहम्मद का रे आलास? मोहम्मद त्या ठिकाणी म्हणाला, राज, विश्वासची तब्येत ठीक नाही. कालपासून विश्वासला बुखार आहे. वैद्यांनी दवा दिला पण गुण नाही. आज बिमारी जास्तच वाढली राज. मोहम्मदचे शब्द ऐकताच राजांच्या चेहऱ्यावरचे हसरे भाव क्षणात बदलले. राजे त्या ठिकाणी म्हणाले, गवत खातो का? पाणी प्याला का? चलबेचल आहे का? धाप टाकतो का? राजांचे हे प्रश्न ऐकतात मोहम्मद त्या ठिकाणी म्हणाला, राज पडून आहे विश्वास. यावर राजे चटकन म्हणाले, आम्ही पागेत येतो, तू चल पुढे. मित्रांनो, विश्वास म्हणजे राजांचा आवडता घोडा. सदैव विश्वास राजांच्या बरोबर असायचा मोहिमेवरती असताना, आणि तोच विश्वास आजारी असलेला ऐकून राजांना चिंता वाटू लागली. दिवस मावळायला आला होता. संभाजी राजांना वाड्याकडे राजांनी पाठवलं आणि सरळ राजे पागेकडे निघाले. गडाच्या मोहन बुरुंजापाशी अश्वशाळीची इमारत होती, भव्य. मध्यस्थी एक चौक होता, चारी बाजूनी तबेले होते आणि राजांच्या खास घोड्यासाठी ही इमारत बांधली होती. तर राजे लगबगीनं पागेमध्ये आले आणि त्यावेळी पागेतल्या मशाली पेटल्या होत्या, अंधार व्हायला लागला होता आणि पागेमधले सगळे चाकर राजांना मुजरे करत होते. राजांच्या बरोबर महादेव, जिवलग मित्र तान्हाजी होते. राजांचा आवाज ऐकताच राजांची आवडती घोडी इंद्रायणी, गजरा, रणवीर जागेवरती खूर आपटू लागली. त्या ठिकाणी तोंडातून जोरजोरात फुरफुर आवाज करू लागली. राजे पागेत आले की सर्वांच्या तोंडावरून हात फिरवायचे घोडींच्या, पण राजांनी आज कुणाकडेही पाहिलं नाही. राजे सरळ विश्वासच्या तबेल्याकडे गेले. तबेल्याजवळ अश्ववैद्य मोहम्मद हे दोघेही उभे होते. राजांनी विश्वासकडे पाहिलं. विश्वास तबेल्यात पडून होता.
आजूबाजूला माणसांची एवढी वर्दळ होती तरी हे उमद जनावर गवतावर झोपून होतं. विश्वास एवढा आजारी असेल असं राजांना वाटलं नव्हतं. राज तबेल्याचा कट्टा चढून वर गेले. हाक मारली. राजांनी हाक मारली, विश्वास. राजांचा आवाज ऐकताच विश्वासनं कान हलले. तो जागच्या जागी फुरफुर लागला आणि त्यानं झोपल्या जागेवरून आपल्या राजाकडे पाहिलं. राजांनी वैद्यांना विचारलं, त्याला काय झाले? वैद्य म्हणाला, राज त्याला ताप भयंकर आहे. महाराज त्या ठिकाणी चटकन उभे राहिले आणि म्हणाले, विश्वास बरा होईल ना हो? त्यावर वैद्य म्हणाले की औषध दिले आहेच महाराज, जनावरांच्या आजारांचं काही सांगता येत नाही. सकाळपर्यंत उभा होता, भीती वाटली नाही, पण प्रहरी तो झोपला, जनावर पडलं की काळजी वाटतं राज. आणि हा विश्वास उभा राहायलाच हवा. राजे सगळे ऐकत होते, पण डोळे विश्वासवरती खिळलेले होते. आणि राजे विश्वासच्या जवळ गेले. हात चेहऱ्यावरून विश्वासच्या अगदी प्रेमानं फिरवू लागले. राजांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं आणि इतक्या तान्हाजी त्या ठिकाणी म्हणाले, राज रात्र झाली, तुम्ही जावा, आम्ही इथं बसतो. राजांनी वर पाहिलं आणि ते म्हणाले, तान्हाजी मला घरी जाऊन सुद्धा चैन पडणार नाही, असं उमद जनावर परत मिळणार नाही. मोहिमेवर जाताना या विश्वासवरती मी बसलो की मला चिंता नसत. कितीही दऱ्याखोऱ्या असो, अंधारी वाट असो, वळण असो, विश्वास आपल्याला सुरक्षित गडावरती आणतो. राजांचा एवढा या घोड्यावरती विश्वास होता. कुणीतरी त्या ठिकाणी घोंगडी आणली आणि राजा त्या ठिकाणी घोंगडीवरती बसलं. विश्वासच्या आठवणी निघाल्या. विश्वासचा अनेक ठिकाणी विश्वासने केलेला पराक्रम पण राजा आपल्या मावळ्यांना त्या ठिकाणी सांगत होतं. विश्वासच्या तोंडावरून राजा हात फिरत होते या सगळ्या गोष्टी सांगता सांगता. विश्वासच्या नाकातून गरम त्या ठिकाणी वाफा येत होता. बराच वेळ गेली, रात्र वाढली, बागेत सगळीकडे मशाली पेटल्या होत्या. इतक्या तान्हाजी मालुसऱ्यांनी त्या ठिकाणी वर्दी दिली, कारण तबेल्यात मासाहेब आल्या होत्या. मासाहेब त्या ठिकाणी आल्या, विश्वासची चौकशी केली. त्यावर राजा म्हणाले, हो मासाहेब, दोन प्रहारापासून विश्वास उठला नाही, ताप आहे. त्यावेळी चेहऱ्यावरून स्वतः मासाहेबांनी त्या ठिकाणी हात फिरवला घोड्याच्या. तुम्ही ताटाला चला राजा घरी, कुणीही घरी जेवण केलं नाही. त्यावर राजा म्हणाले, मासाहेब मला भूक नाही, आम्ही आज जेवणार नाही. त्यावर मासाहेब म्हणाल्या, राज इथं बसून काय करणार? त्यावेळी राजे म्हणाले, जेवढं शक्य आहे तेवढं वैद्यानं केलं, पण मी इथं बसलो ना तर विश्वास तर माझ्या डोळ्यासमोर उभा राहील.
त्या ठिकाणी पटकन एक दासी पुढं आली आणि विश्वासची नजर त्या ठिकाणी काढली, म्हणजे दृष्ट काढली. आणि नंतर त्या ठिकाणी मासाहेब वाड्यावरती निघून गेल्या. राजं त्या ठिकाणी बसून होते. रात्र वाढली, अर्धी रात्र वाढली तरी राजं घोड्यासमोरून हलत नव्हते बघा, हातच फिरत होते चेहऱ्यावरून. आणि अचानक त्या ठिकाणी विश्वास फुरफुरला आणि या विश्वासने थोडीशी मान वर केली आणि विश्वासनं उठायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. राजं हे सगळं कुतूहलाने पाहत होतं आणि विश्वास अर्धवट उठला आणि धाडकर जमिनीवरती पडला. विश्वासनी परत उठण्याचा प्रयत्न चालू केला, संपूर्ण आपलं बळ लावलं आणि त्या ठिकाणी विश्वास उभा राहिला. विश्वास उभा राहिल्याबरोबर छत्रपती शिवरायांनी, महादेव होता, तान्हाजी होता, सगळ्यांना आवाज दिला, वैद्याला बोलावलं आणि सगळ्यांना सांगितलं विश्वास आपला उठला, विश्वास आपला उठला. विश्वास धाडकन उभा राहिला आणि विश्वासनं राजांची त्या ठिकाणी मान चाटली. मान चाटल्याबरोबर राजांना गुदगुल्या झाल्या. राजा त्या ठिकाणी खुदकन हसले की छत्रपती शिवराय म्हटल्यानंतर आपल्या अंगामध्ये दहा हत्तीचं बळ येतं. एवढी ताकद आपल्या अंगामध्ये आजही निर्माण होते, शेकडो वर्षाचा काळ गेला तरी. बांधवांनो, विचार करा की प्रत्यक्षात या विश्वाच्या समोर छत्रपती शिवराय होते आणि त्याच्या तोंडावरून हात फिरत होते, म्हणूनच विश्वास उभा राहिला. आदिलशाही, मोगलशाही याच्यामधले जे राजकर्ते होते त्यांनी आपल्या आई बापांना जिवंत मारलं, काहींनी तुरुंगात टाकलं राजसत्तेसाठी, राजमुकुटासाठी. परंतु छत्रपती शिवराय एका घोड्यासाठी रात्रभर बागेत बसून राहिले. यालाच म्हणतात Janta Raja, रयतेवर प्रेम करणारा राजा, सर्वांच्यावरती प्रेम करणारा राजा. बांधवांनो, राजे जितके शिस्तबद्ध होते तितकेच प्रेमळ होते. म्हणून आज शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी छत्रपती शिवराय म्हटलं तर एक डोळ्यात नवीन ताकद येते, आपल्या अंगातल्या नसा सळसळ करतात. सुंदर असा हा प्रसंग जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या घरातल्या मुलांना विश्वास या घोड्याची गोष्ट नक्की सांगा आणि आम्हाला कमेंट म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी कमेंट आज नक्की द्या. जय हिंद, जय भारत.